दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिककरांच्या प्रेम व विश्वासाच्या बळावर उभारलेला मयूर अलंकारचा प्रवास आणखी एका सुवर्ण क्षणाचा साक्षीदार ठरलाय. तपोवन लिंक रोड, काठे गल्ली येथे मयूर अलंकारच्या चौथ्या शाखेचा शुभारंभ 25 सप्टेंबर रोजी ढोल ताशांच्या गजरात तसेच शंखांच्या मधुर सुरांनी भव्य उत्साहात आणि सकारात्मक ऊर्जेत संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात कर्टन ओपन करून करण्यात आली. त्यानंतर फीत कापून शाखेचे उद्घाटन करण्यात आले. श्री गणेशाच्या मंगल आरतीनंतर शुभ सोहळ्याचे वातावरण अधिकच पवित्र व मंगलमय झाले.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळती माळ मुक्ता फळाची. जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
हा शुभारंभ मयूर अलंकारचे संस्थापक कुशभाऊ लक्ष्मण शहाणे आणि बाळकृष्ण कुशाभाऊ शहाणे यांच्या शुभ हस्ते पार पडला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून आमदार सीमा हिरे, देवयानी फरांदे, राहुल ढिकले तसेच माजी आमदार वसंत गीते यांच्यासह अधिकार वर्ग, हितचिंतक, नातेवाईक व मित्रपरिवाराच्या उपस्थितीमुळे हा सोहळा वैभवशाली ठरला. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
शहाणे परिवाराच्या माध्यमातून चालू असलेला सोन्याचा अलंकारांचा पारंपरिक हा व्यवसाय आज Nashik शहरामध्ये चौथ्या शाखेचं पदार्पण झालेलं आहे. मी शहाणे परिवाराचं मनापासून अभिनंदन करते आणि दागिन्यांच्या मध्ये चोखंदळ असलेला हे मयूर अलंकाराचं हे दालन नाशिककरांना निश्चितच आवडेल. मी शहाणे परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
शहाणे परिवाराच्या तीन पिढ्यांनी राजेंद्र बाळकृष्ण शहाणे तसेच तिसऱ्या पिढीतील मुकुंद राजेंद्र शहाणे, मयूर राजेंद्र शहाणे आणि वैभव राजेंद्र शहाणे या ब्रँडला नव्या उंचीवर पोहोचवले आहे. सचोटी, प्रामाणिकपणा आणि गुणवत्तेचा पाया जपत आज मयूर अलंकार नाशिककरांसाठी सुवर्ण, चांदी, डायमंड व प्लॅटिनम दागिन्यांचा विश्वासार्ह पर्याय ठरला आहे. या नव्या शाखेमुळे तपोवन लिंक रोड परिसरातील तसेच संपूर्ण नाशिककरांना दागिन्यांची खरेदी करण्याचा जागतिक दर्जाचा अनुभव मिळणार आहे. विश्वास, पारदर्शकता आणि गुणवत्तेवर उभा राहिलेला आमचा प्रवास आता नव्या अध्यायाची सुरुवात करतो आहे, असे शहाणे परिवाराने सांगितले.
नक्कीच मयूर अलंकारच्या आज टाकळी रोड काठे गल्ली या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. मयूर अलंकारच्या पहिल्या Nashik शहरामध्ये तीन शाखा आहे, दोन सराफ बाजार, एक गंगापूर रोड आणि आज ही चौथी शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. नक्कीच हे सगळं झालं हे केवळ आणि केवळ ग्राहकांच्या विश्वासामुळे, ग्राहकांनी दिलेला जो विश्वास आहे त्यामुळेच मयूर अलंकार या गोष्टी आणि आजपर्यंत एवढा मोठा प्रवास करू शकला. नक्कीच असाच विश्वास मयूर अलंकार पुढे देखील संपादन करेल आणि मयूर अलंकारमध्ये वेगवेगळ्या उपक्रम, योजना आणि चांगली व्हरायटी द्यायचा प्रयत्न नक्कीच मयूर अलंकार करेल.
काटे गल्ली येथील नागरिकांना काय आवाहन करतात?
मी काठेगल्ली, त्यानंतर तुमचा Nashik रोड, राणेनगर, इंदिरानगर, अशोका मार्ग इथल्या सर्व नागरिकांना असं आवाहन करेल का नक्की तुम्ही एकदा मयूर अलंकारला व्हिजिट करा. तुम्हाला मयूर अलंकारमधली सर्व्हिस, मयूर अलंकारमधला स्टॉक, व्हरायटी ही भयंकर आवडेल.
शुभारंभाचे निमित्त साधून 25 ते 28 सप्टेंबर 2025 दरम्यान सर्व दागिन्यांच्या घडणावळीवर फ्लॅट 10% सूट ही विशेष ऑफर ग्राहकांसाठी देण्यात आली आहे. मयूर अलंकार परिवाराने नाशिककरांना या सुवर्ण सोहळ्याला भेट देण्याचे आवाहन केले आहे. करण सिंग बावरे, दक्ष न्यूज, Nashik.